येवला मर्चंट बँकेवरील निर्बंध आरबीआयने हटवले, संचालकांचा फटाके फोडून जल्लोष. सन दोन हजार सतरा या वर्षापासून भारतीय रिझर्व्ह बँकेने थकबाकीचे कारण देत येवला मर्चंट बँकेवर आर्थिक निर्बंध लावले होते. त्यामुळे बँकेच्या अनेक व्यवहारांवर त्याचा परिणाम झाला. दरम्यान नव्याने नियुक्त झालेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाने थकबाकीकडे विशेष लक्ष देऊन कर्ज वसुली मोहीम हाती घेत बँकेला उभारी दिली. याकरता बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अथक परिश्रम घेतल्याने अखेर दिनांक जून अकरा रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने येवल्यातील येवला मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेचे सर्व निर्बंध हटवल्याने संचालकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. सदर आनंदोत्सव प्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन तथा पॅनलचे प्रमुख मनीष काबरा, सूरज पटणी व राजेश भांडगे यांच्यासह बँकेचे संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी, कर्मचारी व ठेवीदार उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
दोन हजार सतरा अठरापासून दी येवला मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने <clears throat> जे सॅपचे बंधनं लावले होते, त्या त्यामुळे बँकेच्या प्रगतीमध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या होत्या. बँकेकडची वाढलेल्या थकबाकीच्या मुद्द्यावरून हे सॅपचे निर्बंध लावलेले होते, जे कालच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने उठवलेले आहेत. या गोष्टीमुळे नक्कीच बँकेच्या प्रगतीमध्ये मोठी मदत होईल. ज्या सॅपमुळे आपण नवीन कर्ज प्रकरण करू शकत नव्हतो, बँकेचे डिव्हिडंड वाटू शकत नव्हतो आणि बँकेचे कुठलाही काही खर्च, भांडवली खर्च करायचा असला, त्याला रिझर्व्ह बँकेचे बंधन असल्यामुळं अत्यावश्यक गोष्टींसुद्धा बँक त्या खरेदी करू शकत नव्हती. अशा प्रकारचे सर्व निर्बंध बँकेने गेल्या दोन वर्षाच्या कार्यकाळात जी काही वाटचाल केली, थकबाकी वसुलीसाठी खूप मोठा प्रयत्न सर्व संचालक मंडळाने घेतले आणि त्यामुळे बँकेची कमी झालेली थकबाकी व इतर जे काही बँकेची प्रगती झाली, या बेसवर रिझर्व्ह बँकेने काल आरबीआयने आपले सॅपचे बंधन उठवलेले आहे. मी या प्रसंगी सर्व संचालक मंडळ, सभासद व अधिकारी कर्मचारी यांचे अभिनंदन करतो.